नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण 7 ते 8 महिन्याच्या लहान बाळाचा मसाज कोणत्या प्रकारे करायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. 7 ते 8 महिन्यांचा बाळाचा मसाज म्हणजे मी स्पेशली पायाचा मसाज सांगणार आहे, कारण त्यानंतर आपलं बाळ चालायला शिकणार आहे, पळायला शिकणार आहे आणि त्यामुळे आपण स्पेशली पायाचा मसाज कसा करायचा ते मी दाखवणार आहे. आपलं कुठलंही फेवरेट ऑइल जे असेल, तुम्ही बेबी मसाजसाठी वापरत असाल, ते ऑइल हातावर घ्यायचं आणि त्यानंतर आपण बाळाच्या पायांवर सुरुवातीला मी तुम्हाला जेव्हा अगदी लहान बाळ होतं तेव्हा तुम्हाला मी खालून वरती असा मसाज करायचा सांगितलं आहे, पण आता आम्ही सांगणार आहे की वरून खाली असा मसाज द्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांचे जे हे मसल्स आहेत, जे पायाचे हाडं आहेत, हे अगदी स्ट्रॉंग व्हायला मदत होईल. ह्या वयामध्ये मसाज करणं अगदी अवघड असतं, सोपं नाही, पण तरीही आपण ते वेळात वेळ काढून किंवा त्यांना काहीतरी खेळायला वस्तू देऊन किंवा काहीतरी आयडिया करून आपण बाळांचा तो मसाज करूनच घ्यायला पाहिजे. त्याशिवाय आपलं बाळ चांगलं चालायला शिकणार नाही. बघू शकता तुम्ही, ही ह्या प्रकारे मसाज करायचा आहे, जेणेकरून हे जे त्याचे मसल्स आहेत हे स्ट्रॉंग होतील. आणि ऑइल आपण यासाठी वापरतो की आपले जे हाडं आहेत हे अगदी त्यांना ऑइलची गरज असते किंवा स्निग्ध पदार्थांची गरज असते. त्यामुळे आपण आपल्या जेवणामध्ये किंवा लहान मुलांच्या जेवणामध्ये स्निग्ध पदार्थ म्हणजे तूप किंवा बदाम वगैरे असं आपण वापरत असतो. अंजीर हे आपण त्यांना द्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या हाडांना स्निग्ध पदार्थ मिळतील आणि ते अगदी लवचिक होतील. ह्या प्रकारे आपण बाळाचा मसाज करायचा आहे, जेणेकरून हे जे गुडघे आहेत इथे आपल्या बाळाला ह्या गुडघ्यांना लवचिकता यायला पाहिजे आणि अगदी स्ट्रॉंग व्हायला पाहिजेत, म्हणजे ते चालायला मदत होईल. त्याचप्रमाणे चालण्यासाठी हे जे तळवे आहेत यांना सुद्धा ह्या प्रकारे आपण मसाज करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या बाळाचे हे जे पंजे आहेत हे स्ट्रॉंग होतील आणि बसायला मदत होईल, ते असे ठेवायला मदत होईल. आणि जे बाळ आपला पूर्ण शरीराचा भार हा या पंजांवर पेलणार आहे हे स्ट्रॉंग होतील. इथे काही ॲक्युप्रेशर पॉईंट असतात ते सुद्धा दाबले गेल्यामुळे त्यांचे जी चालण्याची प्रक्रिया ही ही फास्ट होणार आहे. आणि जे लहान मुलं आहेत की काही 1 वर्ष झाल्यावर सुद्धा चालत नाहीत किंवा उभे सुद्धा राहू शकत नाही, त्यांना हा फायदा होणार आहे. आणि जर आपलं बाळ 1 वर्षापर्यंत चालत नसेल तर कुठलेही जोर जबरदस्ती करू नका, त्यांच्या पायांना कुठलाही त्रास होईल असा व्यायाम करू नका, अगदी इझी व्यायाम करा, म्हणजे त्याच्याने त्यांचे जे बोन्स आहेत, जे आपले मसल्स आहेत ते स्ट्रॉंग होतील आणि त्यांना चालायला आणि त्यांच्या जेवणामध्ये कॅल्शियमयुक्त पदार्थांचं जास्त वापर करा, इन्क्लूड करा त्यांच्या जेवणामध्ये, म्हणजे जेणेकरून त्यांना जे काही चालण्याला ज्यांच्या पायांना ताकद मिळणार आहे ती पण मिळेल. अशा प्रकारे हा बाळाचा व्यायाम करून घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून बाळ रांगायला, उभं राहायला आणि चालायला शिकणार आहे. त्याचप्रमाणे आपण जी बाळाची बॅक साईडने जी मालिश करतो, याच्याही अगोदर मी तुम्हाला बोलेक्सा किंवा बाळांच्या मसाजचा जो व्हिडिओ दिलेला आहे त्याच्यात पण मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. पण मी आज 7 ते 8 महिन्यांचा बाळाचा स्पेशली व्हिडिओ का सांगत आहे की ह्या वयामध्ये बाळाची ही मालिश करणं अगदी गरजेचं आहे. हे जे आपलं बाळाची बसण्याची किंवा उभं राहण्याची जी ही पोझिशन आहे, जे हे कमरेचा भाग आहे, याला पण स्पेशली आपण मालिश करून घ्यायची. ही मालिश आपण दिवसातनं 2 वेळा तरी करायला पाहिजे. रात्री झोपतानाही करायची, तेव्हा ऑइल वापरायचं नाही कारण आपण आंघोळ करत नसतो. मॉइश्चरायझरने जरी आपण ही मालिश करून घेतली तरीही चालेल, पण ही करणं अगदी गरजेचं आहे. ह्या वयात खूप अवघड असतं मालिश करणं, तरीही एक 10 मिनटं आपण लहान बाळांना हा मालिशचा जो प्रकार आहे हा करूनच घ्यायला पाहिजे, जेणेकरून ते उभे राहायला आणि चालायला शिकतील. आता हे आमचं बाळ आहे, हे 7 महिन्यांचं आहे. तर बघा तुम्ही, अगदी मी हलकासा हात लावलेला आहे तरीसुद्धा किती छान उभा आहे. आणि जेव्हा बाळ झोपून करू देत नाही त्यावेळेला असं उभं राहून जरी मालिश करून घेतली वरच्या साईडने खालच्या साईडला तरीही चालेल. या अशा प्रकारे व्यायाम केल्याने आपलं बाळ लवकरात लवकर चालणार आहे आणि त्यांचे मसल्स हे स्ट्रॉंग होणार आहेत, हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून तुम्ही हा व्यायाम जरूर ट्राय करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.